सातारुरकर कर करा करा सुटला सुटला विक्रम केसरी भाऊ आणि अशा मैदानातला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये तीन गाड्या पाहतायत आणि तुझ्यात ती लढत सर्व आहे इकडं तीन नंबरवरती ताळेकर चार नंबर वरती सातारोडकर पाच नंबर वरती वडूटांची गाडी बोलतोय अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्वांग एक वर क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक पाच व झालेली गाडी श्रीकालबाद हॉटेल सेवन स्टार सचिन स्वतनिका मोडूट या गाडीचा एक नंबरवर उजल गाडी मालकात त्याबद्दल असल्या अमर तात्याचा हार्दिक हार्दिकाने हार्दिक अभिनंदन सुंदर अशी आई परा नाथ साहेब हुसेन मोहीर शेत संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कला ओवले यांचा या ठिकाणी द्वादशम हिंद केसरी बकासूर पाल आणि त्याच्याबरोबर भिरजा पाल सुंदर गाडी पोली अमरन गाडी सेनीला पात्र गो क्रमांक पत्र लावून घ्या बहा एक कथे प्रवीण मिस्त्री पलटण